Ambernath शहरातील पं.जवाहरलाल नेहरू उद्यानाचं रविवारी खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते ढोल ताशाच्या गजरात लोकार्पण करण्यात आलं. अनेक वर्षात दुरावस्था झालेल्या या उद्यानाची दुरुस्तीअभावी वाताहत झाली होती. त्याचबरोबर उद्यानात उभारण्यात आलेला पंडित जवाहरलाल नेहरू यांचा पूर्णाकृती पुतळा देखील उद्घाटनाच्या प्रतीक्षेत होता. अखेर खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नामुळे या उद्यानाचा कायापालट करण्यात आलाय. 2 वर्षापूर्वी खासदार श्रीकांत शिंदे यांनी स्थानिक पत्रकारांना दिलेला शब्द पूर्ण केला. खासदार शिंदे यांनी प्रशासनाला नेहरू उद्यान विकसित करण्याचा आराखडा तयार करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार 7.5 कोटींच्या निधीतून या उद्यानाचा कायापालट करण्यात आलाय. यावेळी नव्याने विकसित करण्यात आलेल्या उद्यानात मुलांसाठी बालोद्यान उभारण्यात आलंय. या बालोद्यानात लहान मुलं मनसोक्तपणे खेळत असल्याचं दिसून आलं. त्याचबरोबर उद्यानात स्केटिंग ट्रॅक तयार करण्यात आलं असून खासदारांच्या समोर स्केटिंग खेळणाऱ्या मुलांनी आपलं कौशल्य सादर केलं. तर नागरिकांसाठी जॉगिंग ट्रॅक, अँपी थिएटर यासह उद्यानात मन प्रसन्न करणारी आकर्षक फुलझाडांची लागवड देखील करण्यात आली आहे. सर्व सोयी सुविधायुक्त अशा या उद्यानाचं रविवारी खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते ढोल ताशांच्या गजरात लोकार्पण करण्यात आलं.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.